तर पहिली कमेंट आपण वाचणार आहोत. संजय दुसानकर 3577 असा त्यांचा आयडिया आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की मलित जमीन जास्त पाण्यातून नांगरायला जमतं का मलित? हा इथे बघा किरवा बघा कसा बसलाय. तर ह्या किरव्या नाही ना मारायची नाही. शुभ सकाळ मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे कोकणी हरेश या यूट्यूब चॅनलवरती. मी हरेश रामाने आणि आज आपण आहात ना, आज आपल्या इथं फक्त खणायचंच काम आहे. बघा इकडे त्या साईडला अर्धी लावणी झाली आपली. तर आता 2 दिवस पाऊसच नाही पडला आहे, त्याच्या आधी 2 दिवस भरपूर पाऊस होता, खूप म्हणजे फुगा बांधावरून पाणी जात होता. तर आता आहे ना मी आलो आहे जरा हे बांध आहेत ते पुरं बांधायचे आहेत, ते खांडी बंद करायचे आहेत, कारण की पाणी आपल्याला लागणार आहे, पाण्याची गरज. तर इथं पाणी बंद करण्यासाठी मी आता आलो आहे, तर ते बघा. आणि आज आपण सुरुवात करणार आहोत. आपल्याला कमेंट भरपूर जणांच्या आल्यात, खूप आल्यात कमेंट, त्या पण आपण वाचून सविस्तर माहिती वगैरे सांगू. नांगरकीच्या बाबतीत पण आले आहेत. बाकी पुढे बघा, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आपण त्या आजच कमेंट वाचणार आहोत, थोड्या वाचून नंतर मग ते व्हिडिओ आपण बनवू. तर आजच्या ब्लॉगमध्येच तुम्हाला बघायला भेटेल. पुन्हा एकदा जय शिवराय सगळ्यांना. इकडे बघा पूर्ण पाणी खाली झालं आहे, तर बघूया आता इथे थोडं पाणी जातं आहे का. इथं पाणी जातं आहे, मला पुन्हा एकदा इथं पूर्ण बांधायला लागेल, कारण की आपल्याला इकडे पाण्याची गरज आहे, ह्या साईडला पाण्याची गरज आहे. तर बघूया, चला लवकर लवकर मी बांधतो त्यांना, पॅक करतो. त्या साईडला पण थोडा जात असेल, एवढा काय पॅक नव्हता केला मी. तर मी आता लवकर लवकर बांधतो मित्रांनो, कारण की आपल्याला पाण्याची सध्या जास्त गरज आहे. हे पाणी अडवण्यासाठी मूठ ठेवले जातात, तर बांधलेले नव्हते, असेच ठेवले होते.
तर इथं मित्रांनो आता एक झाले पूर्ण पॅक करून झाले. आता पाणी अडेल थोडा, आता त्या खालच्या साईडला जायला लागेल आपल्याला बंद करायला. तर खाली जातो जरा. हा इथे बघा किरवा बघा कसा बसलाय. तर ह्या किरव्यांना आहे ना मारायची नाही. आमच्याकडे खूप लोक आहेत ना, त्यांना फॉरेट वगैरे घालतात, सगळ्यांना मारून टाकतात. ते वर्षातून एकदा येतात, 6 महिन्यातून, 6-7 महिन्यातून एकदा येतात ते, आणि त्यांना आपण मारतो. तर त्यांना मारायचे नाही, ते पण जीवच आहेत. खायचे असतील तर ठीक आहे, कारण की त्यांना आपण असेच मारणे. ते थोडं भात किती खाणार आहेत, भात थोडाच खातात, भात जास्त थोडा खाणार आहेत ते, तर तरी पण त्यांना मारून काय काय जण फॉरेट वगैरे घालतात आणि मारतात. मला जेवढे भेटले ते मी इकडे ही साईडला ही वसाडच आहे, त्या साईडला सगळे टाकून देतो, मग ते जातात तिकडे. तर चला आपल्याला बघा इथं पण पाणी जातंय, हा इथं बंद करायचं आहे, बघूया. पाऊस नाही पडत तर काय पाणी राहणार आहे. तर चला मित्रांनो आता इथे पण झाले पॅक करून. आता बघूया पाणी किती भरल तो. अजून वरती पण जायचे आहेत आपल्याला. 3 इथे पण पाणी जातं. इथं मीच पाणी जास्त झालं होतं तेव्हा हा बघा इथं फोडून ठेवलेलं, इथं वाट लागली पूर्ण. हा नको ही नको ना बंद करू
ही पण बंद करून ठेवा,
ही.
नाही तर वरती ठेवा, वरती. ही असू द्या आहे ती, हिला जाम करून ठेवा.
इथे पण खाली पॅक केले. ह्या साईडला आता वरती जायचं आहे लवकर लवकर. चला तर मित्रांनो मी आता तिकडे वरती जातो, जरा वरती लवकर लवकर बांधून येतो. इकडे तात्या आलेत खणायला, तर पाणी येईल. वरती बंद केल्याशिवाय पाणी येणार नाही, तर मग आपल्याला बोरवेलचं पाणी सोडायला लागेल, पाणी कमी झालं तर. तर चला बघूया, लवकर लवकर येतो. तर आता मित्रांनो झालेत पूर्ण पॅक करून केलं आहे मी पूर्ण पॅक. आता पाणी बघा, इकडं पाणी चढतंय त्या साईडला, माझी चप्पल तिथंच राहिले. आणि आता आपल्याला जायचं आहे ढोरं सोडायला. ढोरं सोडल्याच्या नंतर मी आता ढोरं बैल वगैरे सगळे सोडून देते चरायला. त्याच्यानंतर मग ही इथं दाढ खणायची आपली, तर ती दाढ खणायला येऊ. आणि नंतर मग संध्याकाळी जर झाली पूर्ण ती आता दुपारपर्यंत, तर मग संध्याकाळी नांगर धरू. तर चला पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. याच्यानंतर मी आलो की जरा 5 मिनटं रेस्ट करणार आहे, त्याच्यानंतर मग आपण कमेंट वगैरे वाचू, त्याच्यानंतर मग पुढे सांगू आपण. तर चला आता लवकर लवकर जाऊया थोडं सोडायला. चल बघा आता सोडले, आता जाऊया तिकडे खाली लावू आपण, त्या दिवशी लावलेले तिकडे आधी बघितली. हा जरा हरामी. तर पहिली कमेंट आपण वाचणार आहोत, संजय दुसानकर 3577 असा त्यांचा आयडिया आहे. तर त्यांचा म्हणणं आहे की मलित जमीन जास्त पाण्यातून नांगरायला जमतं का? मलित मला वाटतंय बहुतेक मलित म्हणजे चिखल असेल, चिखल करते वेळी, नाहीतर मग ते फोडते वेळी. हा तर मला पाणी किती पण असला तरी पण मी नांगरतो. ह्याच्या म्हणजे तरी पण 5, 6, 7 वर्ष काहीतरी अगोदर, 7-8 वर्ष अगोदर मी तिथं नांगर करते. तिथं माणसं दिसत आहेत बघा पाठीमागे तिथे. तर तिथे मी नांगरकी करतो तेव्हा तिथे पाणी आहे ना, कारण की त्यांचा लाश राहिला होता त्या काकूचा, विक्रमवाले आहेत आमच्या गावात ते शिगवण म्हणून, त्यांच्या इथे लास्ट आला होता. तेव्हा मी त्यांच्या इथं मदत करायला गेलो होतो, मी होतो आणि माया होतो तेव्हा. त्यावेळेस तिथं पाणी आहे ना, मांडीच्या वरती होता, तेवढ्या ह्याच्यातून पण आम्ही नांगरकी केली. भरपूर पाणी होतं त्यावेळेस, मांडीच्या वर होता पाणी, वरती पाणी होता, तरी पण मी नांगर धरला होता. बैलांच्या तर होता पाणी पोटाच्या वर, तरी पण तिथं तेव्हा भरपूर बायका आल्या होत्या त्यावेळेस त्यांच्या इथं मदत करायला.
त्यावेळेस हां तरी पण 7 8 का 9 जणी होत्या बायका. त्यावेळेस त्यांना चिखल पाहिजे होते, कारण की तो लास्ट नांगरकी केली होती. तर कशी केली होती माहिती आहे, आपल्या काट्या घेतलेल्या दोन काठ्या. तर असा एक तास गेला ना आपला की ते एक तासाच्या नंतर तिथं काठी टुपून ठेवायचा मी, कारण की आपल्याला माहीत पडला पाहिजे की आपण इथूनच गेलो आहे. तर अगोदर पहिली ट्रॅक्टरने नांगरली होती, त्यानंतर मग मी नांगरले. आम्ही दोघं होतो, माया आणि मी, दोन नांगर असल्यामुळे काही प्रॉब्लेम होत नाही, पाठून पुढून होऊन जाते. तरी पण 2-3 तास फिरवले होते मी त्यावरून, कारण की जेणेकरून ती चांगली झाली पाहिजे चिकन. तर तिथं तेवढ्या पाण्यातून नांगर धरत होता. त्याच्यानंतर मग जास्त पाण्यातून वगैरे काय एवढाही धरलाच नाही नांगर, कारण की कधी एमर्जन्सीला लागला तर मग थोडा एवढा आपल्या एवढा चालवायच्या ढोपराच्या वर थोडा पोटरीपर्यंत पाणी असेल तर नांगरकी करतो मी. पाणी किती पण असलं तरी नांगरकी करतो, कारण की आपला तास असतो ना त्याच्यावरती लक्ष ठेवायचं असतो. हा बघा आता हा जसा फिरला आहे ना तर ते ढेपली एक वरती येतं, ते माती आहे ना ती वरती येतं, तिच्या साईडनेच बरोबर न्यायचा. तर अशी आहे नांगरकी. नांगरकीच्या बाबतीत तर आपल्याला सगळं माहिती आहे. बाकी तुम्ही बघत असाल बांध वगैरे कसे बैल आपले चालतात बांधाच्या साईडला, तरी आपण जवळ ना व्हिडिओ करू, कारण की इकडे पुढे भरपूर खाच खलगे आहेत, कॉर्नर वगैरे मारायचे आहेत, तर ते आपण बघू. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो मी, कारण की आपलं बैल आहेत चांगले चालतात बांधाच्या साईडला. आणि तो जसं मी पुढे नांगर धरतो तो कालू जरा साईडला एवढा बरोबर चालत नाही, कारण की टिक्याला धरली तर तुम्ही बघाल आपला म्हातारा बैल आहे त्याला आणि बावट्याला, तर ते एकदम प्रॉपर चालतात, थोडा आस्ते पाय टाकतात, त्यांना बरोबर माहिती असतं बांधाच्या साईडला कसा चालायचा आहे तो. कमेंट होती त्यांची दादांची. अजून दुसरी कमेंट वाचून दाखवतो. तर दुसरी कमेंट आहे उमेश घावरे ह्या दादांची आहे. उमेश घावरे 8778 अशी त्यांची आयडिया आहे. ते आपण व्हिडिओच्या ह्याच्यामध्ये देऊच वरती स्क्रीनवर. तर त्यांची अशी कमेंट आहे की एक चोंडा लावायला, चोंदा अशी ते काहीतरी बोलत तर चोंडाच असेल, म्हणजे हा आपण आपल्याकडे ह्याला चोंडा बोलतात ह्याला, असं आहे. तर ही मोठी आहे ना, तर ही पाटी आहे, हे बघा एवढी अशी आपली लावून झाले. तर त्यांचं म्हणणं आहे की एक चोंडा लावायला किती दिवस जातात. तर ह्याला आहे ना आता सकाळी जर समजा आता आपल्याकडे माणसं कमी आहेत, तुम्ही बघतात आधीच्या व्हिडिओमध्ये पण बघितलात, दोघंच, आई एकटी असते, मी आणि ते तात्या आणि त्या एक काकी येतात, म्हणजे आमच्याकडचे ते सुतार आहेत त्या त्या येतात. तर आता ही जर आम्ही चौघंजण लावायला घेतली ना तर ही तरी पण आहे ना अर्ध्या दिवसात होऊन जाते.
एवढे. आता ही बघा, ही आम्ही एवढी लावली, ह्याला फक्त 2च दिवस गेले. 2 दिवस म्हणजे पूर्ण पण नाही, अर्धे अर्धे दिवस असं पकडा गेला तर 1.5 दिवस तुम्ही पकडा एवढ्या ह्याला, कारण की 2-3च दोघं तिघांच्यात किती लावणार, कारण की त्याच्या नंतर मी ढोरं वगैरे पण असतात आमची, तर ढोरं वगैरे फिरवायला वगैरे तिकडे देवलाकडे गेले की आणायला जायला लागतं, भरपूर लांब जातात. माहिती बघितलात ना तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये, आपला मंदिर कुठे आहे त्या साईडला जातात ती. आता इथे आहेत, थोडी जवळ आहेत, नंतर मग तिकडे गेली की जायला लागतो, कारण की तिकडे शेतं वगैरे आहेत ना, पण ते एवढी जाणार नाही शेतात, कारण की साईडला चारा वगैरे भरपूर आहे, तर तिकडे नाही जात. तर असं आहे ह्याला समजा तुम्ही पकडला तर अर्धा दिवस जाईल, म्हणजे सकाळी 9 वाजल्यापासून तर जेवसपर्यंत 1:30 वाजेपर्यंत हा पूर्ण होऊन जाईल. आता दुसरी कमेंट आपण अजून एक वाचूया. अजून एक भरपूर कमेंट आहेत त्या दादांच्या ज्यांनी केले आहेत ते मी सांग, त्यांची एकच कमेंट आपण वाचू. तर आता तिसरी कमेंट आहे कोकण पुत्र गुरु, त्या दादांची कमेंट आहे की बैल खूप गरीब आहेत. हां, बैल तर काय आपले सगळे गरीबच असतात, फक्त श्रीमंत आपण त्यांना करतो, आपण करायलाच पाहिजे त्यांना, कारण की आपल्याला एवढा कामं बाकीची सगळी करतात, ते फक्त 6 महिन्यातून एक महिना काम करत असतात, तर आपण त्यांना चांगली जोपासली वगैरे पाहिजे, असा एक आहे. आणि त्यांच्या खूप कमेंट आहेत, तर धन्यवाद, असंच माझ्यावरती प्रेम दाखवत राहा, खूप व्हिडिओना पण सपोर्ट करत राहा. आणि अजून खूप जणांची कमेंट होती की माझं गाव कोणतं, तर मी रायगड जिल्ह्यातून श्रीवर्धन तालुका माझा आणि साखरी गाव, तर त्या गावातून आहे मी. तर व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडत असतील तर असंच सपोर्ट करत राहा पुढे. तर अजून नवीन नवीन व्हिडिओ, आता सध्या शेती चालू आहे तर शेतीच्याच व्हिडिओ येत राहतील. मध्ये मध्ये आपण बाकीच्या आधीच्या व्हिडिओ तुम्ही बघितला असाल की किरव्यानं वगैरे जातो, अजून मच्छी वगैरे पकडायला, अजून खूप आहेत फिरायच्या वगैरे, पण आपण जास्त एन्जॉय असे का खूप जणं बोलतात एन्जॉय भरपूर करतोस, एन्जॉयचे मागं मी कामं पण भरपूर करतो, कारण की कामं आपण करतो ती लोकांना दिसत नाही, हा एक मोठा हे आहे, कारण की एन्जॉय केलेली लोकांना भरपूर दिसते. तर चला असा एक काय अशाच तुमच्या कमेंट वाचून मला खूप आनंद होतो. अजून एक आपल्याच गावातल्या <laughs> शुभम निवाते यांनी पण कमेंट चांगली केली होती, ती मी आधीच्या व्हिडिओमध्ये नाही टाकली, ह्या व्हिडिओमध्ये मी टाकेन, ते तुम्ही नक्की वाचा, कारण की खरंच खूप चांगली व्हिडिओ केले, कमेंट केले त्यांनी. तर चला भेटूया आता, आपण जाऊया, आपल्या कमेंट वगैरे वाचून राहिल्यात, जर अजून अशाच कमेंट येत राहतील तर आपण त्यासुद्धा वाचू.
कमेंटचा एक व्हिडिओ आपण वेगळाच करूया, जेणेकरून सगळ्यांना वाचता येईल. तर वाचल्या आहेत ना या आताच्या कमेंट, त्या आपण ह्या व्हिडिओमध्ये टाकूया, टाकतो मी. आणि आता आपण जाऊया खणायला, खूप वेळ झाला आहे. कमेंट वाचून धन्यवाद. तर चला पुढे बघूया, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. अजून एक आपल्याला कमेंट आहे, सदानंद तास नांगरकी करतोस, तर मी दिवसात फक्त 4च तास नांगरकी करतो, ती पण असेल तर, नाहीतर मग काय ना. आता आपले ह्याच्यानंतर मग आता त्याला आहे ना तिकडचं शेत, तर त्याला फोडून ठेवले मी, दारसा होता तिथे, तर त्याला पूर्ण शेताला फोडून ठेवले. आता तिथे काही जास्त काम नाही आपलं, अर्धा तास पण नाही लागणार, तर लवकर होईल तो. 2 नांगर आहेत मग टेन्शन नाही आपल्याला. त्याच्यानंतर मग आपल्याला हा इथं दारसा खाली करून तो नांगरायचा आहे, त्याची परत चिखल बेर करायची आहे, तर ते पण आपण बघू. कारण की मी जास्त नांगरकी आपण नाही करत, आपले थोडेच आहे. माणसं जर असतील ना तर जास्त नांगरकी म्हणजे जास्तीत जास्त सकाळी 3 तास, 3 तास, 3 तास पण नाही लागणार, कारण की आपला सिंगल तास मारायचा आहे तर काय एवढा टेन्शन नाही. चिखल आणि बेर 2 तास, तरी पण मी 3 तास करतोच, त्याच्यावरती 3 तास फिरवतोच मी, कारण की जेणेकरून चांगली अशी तर आहेच चांगली होते, पण चांगली झाली पाहिजे म्हणून असं आहे नांगरकी. अजून आपण पुढे दाखवू तास वगैरे कसे पकडायचे कसे नाही, लवकर नांगरकी कशी होते, कशी जास्त काय कायांच्या इथं टाइमपास का होतो ते पण आपण सांगू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बघा आपण आता नांगर आता आपल्याकडं सध्या धरणार नाही आहेत त्याच्यामुळे. तर मी आता चाललो आहे, जरा ढोरं खाली गेलेत, त्यांना इकडे घेऊन येतो वरती. तर चला, दिवसातून फक्त आपण आहे ना जर 2 टाईम नांगरकी असेल तर 2 टाईम नाहीच धरत. आपल्याला जर लावायचं असेल ना, आपल्याला जर लावायचं असेल तरच नांगर धरतो. जर आता समजा आपल्याला तिथे एक चोंडा, तर तुम्ही बघितलात ना आधीच्या ह्याच्यात कमेंट असलेली, तो चोंडा आहे ना, तो आता जर समजा आपल्याला लावायचा आहे तर त्याला आहे ना अर्धा तास फक्त लागेल चिखल आणि बेर करायला, अर्धा तास लागेलच. हां, अर्धा तास कमी पण लागेल, कारण की आपण आहे ना कंटिन्यू अर्धा तास बैल फिरवतो, त्याच्यानंतर मग अर्धा तास 15 मिनटं काय असतील ते थोडी चाय वगैरे पितो, नंतर मग थोडा बैलांना पण दम भेटतो. तर असं आहे. तर चला आपण ती पण व्हिडिओ नेक्स्ट करू, कारण की व्हिडिओ <laughs> एक करायला माणूस पाहिजेलच, असा नाही की सध्या आपले आहेत असे आहेत आपल्याकडे व्हिडिओ करायला, पण सध्या भाई आहे, भाई कंटिन्यू असतो आपल्यासोबत, पण आता तो शाळेत जातो, 10वीला आहे तो, त्याच्यामुळे सकाळी जातो तो, तेव्हा तो येत नाही. आणि त्यांचा पण शेत लावायचा असतो तेव्हा तो जातो तिथे मग कधी कधी मदत करायला, तर जायलाच पाहिजे, आपल्याला भात खायला पाहिजे तर जायलाच पाहिजे. तर चला पुढे बघूया.
आजची व्हिडिओ नक्कीच आवडली असेल तर चला, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, Tata.